हल्लीच्या मुली हा सध्या अव्याहत चर्चेत असलेला विषय आहे. हल्लीच्या मुलींना फक्त नवरा हवा असतो. सासरचे बाकी कुणी नको असते. आदर, सबूर, नम्रपणा असले शब्दसुद्धा त्यांच्या गावी राहिलेले नाहीत. ह्यांना जरा काही हूं म्हणायची सोय नाही. हातात पैसा आहे, बाजारात सगळं विकत मिळते. पूर्वी मुलींच्या लग्नाचा घोर लागायचा, आता मुलांच्या लग्नाचा घोर लागतो. मुली हल्ली भारी अटी घालायला लागल्यात. ह्या रुळावरून ही चर्चेची गाडी जात असते. शहरातल्या मुलींबद्दल तर अशी चर्चा होतच असते. या वर्णनाबाबत दोन प्रश्न मनात येतात. एक, यात आपल्या मुली पण येतात की फक्त सुना आणि उपवर मुली आहेत? दुसरा प्रश्न, अचानक एक पिढीच्या पिढी निर्मम माजोरी निपजली आहे का? दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर निश्चित आहे की असे होणे शक्य नाही. पहिला प्रश्न जरा अडचणीत टाकणारा आहे. मुख्य मुद्दा आहे तो मुली याबद्दल काय म्हणतात? मुलींचे म्हणणे असते की आम्हाला माणसं नको असं नाही पण आम्हाला जबाबदाऱ्या टाळायच्या नाहीत पण आम्हाला घरकाम करायचे नाही असं नाही पण. हा जो पण आहे तो खूप काही सांगतो. ते आपल्याला समजून घेतले पाहिजे. आत्ताच्या तरुण मुलींना ज्या पद्धतीने वाढवलेले आहे. नर्चरिंग ती आणि त्यांच्या पालकांचे नर्चरिंग यात खूप फरक आहे. शाळा, कॉलेज, क्लास, नोकरी यात गुरफटत आत्ताच्या मुली मोठ्या झाल्या. लग्न होईपर्यंत आईवडिलांनी त्यांना सगळं हातात हजर करून दिलेले असते. त्यामुळे लग्नानंतर आपल्या आयुष्यात खूप मोठं स्थित्यंतर येणार असे त्यांना वाटते. हे स्थित्यंतर जास्तीत जास्त सुखकर, स्मूथ गोईंग असावे असे त्यांना वाटते. त्यातून हे सगळे पण येतात. आजच्या तरुण मुली पूर्वीच्या मुलीसारख्या गरीब गाय नाहीत. पण त्यांचे सगळेच चुकीचे आणि बेताल आहे असेही नाही. आज मुली आहेत ते मुकाट्याने सहन करत राहणार नाहीत. कारण त्या सक्षम आहेत. सक्षम असणे आणि निमूटपणाने काहीही चालून घेणे हे दोन्ही एकत्र असू शकत नाही. त्यांना पूर्वीच्या बायकांसारखे दुय्यम स्थान नको आहे. पण समाजातली पुरुषप्रधानता सहजी जाणार नाही. ती आपल्यासमोरसुद्धा आहे हेही त्यांना माहीत आहे. त्यामुळे त्या सगळ्या बाबी अधिक तपासून घ्यायचा प्रयत्न करतात. अनेक मुली आपण एकदा नमते घेतले तर आयुष्यभर आपल्याला झुकूनच राहायला लागेल या भीतीने आधीपासूनच ताठर भूमिका घेतात. हे योग्य नाही पण खरे आहे. मुली काय म्हणतात? आई-बाबा स्थळ शोधताना मुलाचे शिक्षण, त्याचा पगार, उंची, वय सगळं माझ्यापेक्षा जास्त असेल असेच मुलगे बघतात. पण सगळं त्याचंच का जास्त?
पटणे न पटणे पगार पदव्यांवर ठरतं का? ते तर स्वभाव आवडीनिवडींवर ठरणार. एकीकडे म्हणतात मुलगा स्वभावाला, वागायला बोलायला चांगला हवा. खरं सुख त्यातच आहे. पैसा काय पुढे मिळेल. पण स्थळ बघताना जास्त वय, पगार आधी बघतात. नेमके महत्त्वाचे काय? आणि पगार त्याचा जास्त काय, माझा जास्त काय, काय फरक पडतो? मी पण घरातच वापरणार ना ते पैसे. पण नकोच, उगाच इगो प्रॉब्लेम. नंतर मी काही बोलले, कसलेही मत दिले की लगेच गाडी त्या पदव्या पगारावर घसरायची. नकोच ते विकतचं दुखणं. ह्या मुलांना कोणीतरी हे सांगायला हवं. मला नवरा कसा हवा? चांगला, ॲक्टिव्ह आणि डॅशिंग हवा. डॅशिंग असला तर तो घरीसुद्धा तसाच असेल का? मला बॉशिंग करत राहील का? बाहेर डॅशिंग असला तरी घरात नरमाईने वागणारा हवा. पण मग घरातल्या सगळ्यांसमोर नरमाईने राहील, सगळ्यांचं ऐकत राहील. बरोबर मलाही सगळ्यांना झेलत बसावे लागेल. असा मुलगा भेटला पाहिजे जो बाहेर डॅशिंग असेल आणि घरातले सगळे त्याच्या शब्दात असतील. पण बायकोच्या बाबतीत मात्र प्रचंड हळवा असेल. तिचा प्रत्येक शब्द मानणारा असेल. आपल्या अपेक्षा थोड्या फिल्मी आहेत का? एकत्र कुटुंबात राहणे चांगले असेल का? माझं माझ्या आई-बाबांवर प्रेम आहे तसं त्या मुलाचं त्याच्या आई-बाबांवर असणार. त्यांना नाकारून कसं चालेल? मला तसं करायचं नाहीये. मला जबाबदारी टाळायची नाही. पण एकत्र राहायचं म्हणजे जितकी माणसं तितक्या लढाया आणि आपण अभिमन्यू. एकत्र कुटुंब म्हणजे सासरच्या माणसांचा घोळ, कोण काय म्हणेल की सततची धास्ती. ती नको बाबा. सासूच्या हाताखाली राहायचे म्हणजे तिच्याच पद्धतीने वागावे लागेल. आपल्या मनासारखे काही करता येईल की नाही कोण जाणे. घरात चार माणसं असली की मजा येते. एकत्र कुटुंबात सपोर्ट सिस्टीम मिळते हे खरे. पण प्रेमाने गोडीगुलाबीने राहणारी माणसं असली तर सपोर्ट करतील. नाहीतर सारखी आमच्या घरात असंच लागतं आणि हेच हवं असं करणारी असली तर, माझ्या प्रत्येक गोष्टीत इंटरफिअर करणारी असली तर अशा माणसांचा काय आधार मिळणार आणि कसली कंपनी मिळणार? वेगळं राहिलं तर एकट्या नवऱ्याशी जुळवून घ्यायचं ते सोपं आहे. आधीच सगळी घडी नव्याने बसवायची आहे. त्यात कमीत कमी पॅरामीटर्स असलेले बरे. मुलींचे हे मुद्दे बिनबुडाचे नाहीत. त्याचबरोबर लग्नानंतर सगळे मखमली पायघड्यांवरून चालण्यासारखे आयुष्य असावे ही अपेक्षा चुकीची आहे.
ते शक्यच नाही. तडजोड ही करावीच लागते. दोघांनाही आणि घरातल्या इतरांनाही. तडजोड करणे म्हणजे शरण जाणे नाही. ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. मुलीला सासरघरात मिसळायचे आहे, विरघळून जायचे नाही. 100% आपल्या घरासारखंच सासर मिळू शकत नाही. आपल्याला आपले स्वत्व टिकवून नातेसंबंध सांभाळायचे आहेत. म्हणून निवड करताना डोळसपणे करायला हवी. त्यासाठी प्रथम स्वतःला नीट ओळखायला हवे. आपले गुणदोष, विचारसरणी, आवडीनिवडी नेमकेपणाने माहीत हव्या. तर आपल्याला अनुरूप जोडीदार निवडता येईल. आपल्या प्राथमिकता आपण ठरविल्या पाहिजेत. आपल्याला कोणत्या गोष्टी आग्रहाने हव्याच आहेत, कोणत्या नसल्या तर चालतील किंवा असल्या तर चालतील आणि कोणत्या गोष्टी अजिबात चालणार नाहीत याचे स्पष्ट गणित मांडायला हवे. एखादे नाणे बघताना कसे एक बाजू आपण बघतो, त्यावेळी दुसरी बाजू आपोआप आपल्या हाताला टेकलेली असते, तसेच एखादी गोष्ट आपण हवी म्हणतो तेव्हा त्याच्या अनुषंगाने येणारी दुसरी गोष्ट आपल्याकडे आपोआप येते. ती दुसरी गोष्ट आपल्याला झेपणार की नाही याचाही विचार करायला हवा. करायलाच पाहिजे. आपल्याला हवी ती एकच बाजू आपण घेऊ शकत नाही. सिनेमात आपण समोरच्या पात्रात स्वतःला बघतो, तसेच इथे आपल्या भोवतालच्या प्रत्येक सिच्युएशनमध्ये स्वतःला ठेवून बघावे. आपल्याला काय सुखकर वाटतं ते आपल्यासाठी आपले निकष असतात. जग ही सर्वात मोठी शाळा आहे असे म्हणतात ते याचसाठी. पालकांशी, समुपदेशकांशी संवाद साधायला हवा. हाच आपल्यासाठी लग्नाचा क्लास असतो. मनातल्या सगळ्या शंका दूर करणारा. मुळात आपण आणि आपलं कुटुंब हे परिपूर्ण आदर्श नाही. आयुष्यात नव्याने येणारी व्यक्तीही आणि त्याच्या घरातील माणसेही परिपूर्ण असणार नाहीत. आपले गुणदोष, जबाबदाऱ्या, त्यांचे गुणदोष, जबाबदाऱ्या सगळं जमेत धरून आपल्याला संसार करायचा आहे. त्यासाठी तडजोड प्रत्येकाला करावी लागते. मात्र ही तडजोड डोळसपणे करावी आणि आपल्याला झेपणारी असावी. त्यासाठी एकमेकांशी बोलून, एकमेकांचा परिचय करून घेऊन मग निवड करावी. लग्न हे जिगसॉ पझलसारखे असते. आपल्याला आपल्या शेजारी सहज बसणारा तुकडा शोधायचा असतो. मग चित्र निकोप नितळ बनते. ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.